उद्याचा महानगर छत्रपती संभाजीनगर आणि आता छत्रपती संभाजीनगर थांबणार नाही, हे टॅगलाईन आहे आमचं. आणि बेसिकली कित्येक वर्षापासून रखडलेला विकास आराखडा यावर्षी अंतिम होण्याची शक्यता आहे आणि खूप वर्षापासून वाट बघत होतो आपण याच्यासाठी. सर्व हायकोर्ट, सुप्रीम कोर्ट यानंतर हा आता शेवटी झालेला आहे. आता गेल्या वर्षी जे आर्थिक गुंतवणूक या ठिकाणी झाल्या शहराचा बिडकीन परिसरामध्ये, त्याला 60,000 करोड रुपयापर्यंत ते गुंतवणूक होणार आहे आणि त्याचं कामही ऑलरेडी सुरू केली. भरपूर त्याचं निगडीत जे कंपनीज आहेत त्याला जमिनी शोधत आहेत. जरी फॅक्टरी शहराच्या हद्दीबाहेर जरी असेल शहर, परंतु शहरामध्ये राहणारे लोकांना घरं किंवा त्यांना विविध सुविधा, रस्ते, ड्रेनेज, पाणी पुरवठा, स्ट्रीट लाईट, गार्डन, ग्राउंड या सर्व देण्याकरिता महानगरपालिका ते त्याच्या तयारी करत आहेत. आणि मोठ्या पद्धतीने रेक्रिएशन ॲक्टिव्हिटीज पण असायला पाहिजे, तेव्हाच एक इंडस्ट्रीज उभा राहतो. इंडस्ट्रीसोबत एक शहर मोठं होत चालतो. या शहरामध्ये बजाज कंपनी आल्यानंतर शहराची खूप मोठी उभारी घेतली आणि त्यानंतर शहरामध्ये ज्यावेळेला दररोज पाणी देत होते त्यावेळेलाही खूप मोठ्या प्रमाणावर मायग्रेशन होत असतं. आणि आज दोन्ही तीन गोष्टी योगायोगाने घडते. एक 60,000 करोडची गुंतवणूक आणि त्याचं जवळपास 2028-29मध्ये ते फॅक्टरी ॲक्च्युली काम सुरू करणार आहे. आणि तसेच ते त्यासोबत डेव्हलपमेंट प्लॅन ते रखडले होते, ते भरपूर लोकांना घरं कुठे बनवायचे त्याला अवाख्य भाव झाला होता. ते नक्कीच विकास आराखडा झाल्यानंतरही जमीन थोडा घर बनवणे किंवा जमीन मिळणे थोडा सोपा होईल, कारण यापूर्वी विकास आराखडा काही ठराविकच ठिकाणी होत असल्यामुळे तो होत नव्हता. आता आपल्या शहरामध्ये 24 तास पाणी देण्याच्या अनुषंगाने सुद्धा काम खूप वेगाने सुरू आहे. थोडे डेडलाईन्समध्ये थोडेफार कमी जास्त जरी झाला, आज काम थांबलेलं नाही आहे. हायकोर्टाच्या देखरेखामध्ये MJP मार्फत त्या योजना या वर्षामध्ये आम्ही पूर्ण करू. यावर्षी पूर्ण करून प्रत्येक घराला नल से जल जे माननीय मोदीजींचं स्वप्न आहे, हे आम्ही या शहरामध्ये 24 तास 7 दिवस देण्याचा, जरी लोकांना हा कारण हा शहरवासियांनी फक्त 6 दिवस, 7 दिवस, 4 दिवस असे बघितलेले आहेत. दररोज पाणी देण्याचं जे आहेत आमच्या फक्त स्वप्न नव्हे, ते साकारापर्यंत आम्ही नेण्याचा आमचे कार्य सुरू आहे. आणि त्यासोबतच या जसं जॅपनीज कंपनी आहे टोयोटो आणि त्याच्या निगडीतसुद्धा कंपनीज भरपूर जॅपनीज लोकं असणार आहे, त्यांना रिक्रिएशन म्हणून एक मोठा गोल्फ कोर्स असावा लागतो. तो आम्ही MGM गोल्फ क्लब या शहरामध्ये आहे आणि त्यांना जे काही पुरेसं सहकार्य महानगरपालिकेकडून लागतो तेही आम्ही त्यांना पुरवणार आहे. या शहरामध्ये जे विकास आराखड्यामध्ये बाधित होणाऱ्या लोकांच्यासाठी सुद्धा आम्ही रिहॅबिलिटेशन त्यांना आम्ही करू आणि विशेष करून रिहॅबिलिटेशनमध्ये आरक्षण आम्ही ठेवलेले आहेत. जे पंतप्रधान आवास योजनामध्ये जे आत्ता 11,000 घरकुलांची प्रकल्प आम्ही टेंडर दिलेले आहेत, त्यामध्ये 5% आरक्षण हे प्रकल्प जे बाधित जे रस्त्यामध्ये घर बनवून काही लोक यापूर्वी खूप वर्षापासून राहत असलेलं मात्र लोकांना ते आपण रिहॅबिलिटेशन स्वरूपात त्यांना आरक्षणही आपण ठेवलेलं आहे. आणि त्यासोबतच क्रिकेट एक मोठी पॉप्युलर गेम आहे. महाराष्ट्र एवढं मोठं राज्य, मुंबई, पुणे, नागपूर त्यानंतर कुठलंही नाही आणि मराठवाडाची राजधानी असलेला एक मोठा विभाग आहे. त्या ठिकाणी एक क्रिकेट ग्राउंड आंतरराष्ट्रीय दर्जाचा असायला पाहिजे. आता नुकतंच यावर्षी रणजी मॅचेस सुरू झाला. आमचं स्वप्न आहे की येत्या काळामध्ये या ठिकाणी इंटरनॅशनल मॅचेस होण्याच्या अनुषंगाने महानगरपालिका तयारी करते. त्याचा फेज 1 सुरू करण्यात आलेली आहे. 4 भागामध्ये आम्ही त्याचा पूर्ण करण्याचे आमचे नियोजन आहे. त्यासोबतच शहर पूर्ण 100% सेप्टिक टँक मुक्त करण्याच्या अनुषंगाने 800 करोड रुपयाची काम आज शहरामध्ये प्रगतीपथावर आहे. शहरामध्ये आपण ठिकठिकाणी खड्डे खोदलेलं दिसत आहेत, ते खड्डे चांगलं आहेत. त्या याच्यासाठी आहे, पाणीसाठी, ड्रेनेजसाठी खोदलेले खड्डे आहेत आणि त्या पूर्ण शहरासाठी एक उपयोगी. यापूर्वी खड्डे रस्त्यामध्ये खड्डे होते, आज आपण पाणीसाठी खोदलेले खड्ड्याचं सुद्धा दुरुस्ती करून ज्यावेळेला टेस्टिंग केल्यानंतर त्याही पूर्ण दूर करू आणि या शहर सेप्टिक टँक मुक्त करण्याच्या अनुषंगाने आमच्या वाटचाल सुरू आहे. का ज्या भागामध्ये फक्त सेप्टिक टँक होत्या, वारंवार तक्रारी ड्रेनेजच्या होत्या, आता हळूहळू कमी व्हायला लागलं. या शहराचे जीवनदान असे नदी होत्या, काम नदी, त्याला आपण नाला करून टाकला होता. भरपूर विविध नाल्यातून वाहणारे पाणी काम नदीमध्ये प्रदूषित होत होता आणि महानगरपालिका, इकोसत्व, कॅन्टोन्मेंट बोर्ड आणि वॅरॉक ह्या 4 लोकांच्या आणि लोकांच्या सहभागीने आपण आज काम नदीमध्ये आपण एक स्वच्छ पाणी ज्या ठिकाणी पिण्यायोग्य, परंतु जे BOD levels असावा लागतो त्या पेरिमीटर्समध्ये आपण सोडलेलं आहे. ठिकठिकाणी पाणीचा जपून वापर करण्यासाठी सेंट्रलाइज सिवरेज ट्रीटमेंट प्लांटसोबतच डिसेंट्रलाइज ट्रीटमेंट प्लांटसुद्धा आपण ठिकठिकाणी उभं केलेलं आहे. शहरामध्ये प्रत्येक ठिकाणी महिला आणि रात्रीच्या सुरक्षेच्या अनुषंगाने 16,000 नवीन स्ट्रीट लाईट्स आपण एक वर्षभरामध्ये बसवणार आहे, त्याचाही टेंडर देण्यात आलेले आहे.
आणि शहरामध्ये आंतरराष्ट्रीय दर्जाचं हे टुरिझम डेस्टिनेशन आहे. त्याच्यासोबतच या ठिकाणी म्युझियम पण असायला हवी, म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ज्यांच्या या शहराची नातं खूप मोठं आहे, त्यांच्या नावांनी आपण एक म्युझियम तयार करतो आहे. त्याचंही टेंडर आपण काढलेलं आहे आणि शिवाजी महाराजांच्या म्युझियमचा शासनाला आपण प्रस्ताव पाठवलेला आहे. आणि ज्यांच्या नावांनी हा शहर उभा केलेला आहे त्यांच्या नावांनी काहीतरी असलं पाहिजे, म्हणून छत्रपती संभाजी महाराज मध्यवर्ती उद्यान TV सेंटरचे येथे 27 एकरामध्ये एक मध्यवर्ती उद्यान आपण मोठा करतो. त्यासोबतच स्मार्ट सिटीच्या अभियानातून एक मिटमिटा पडेगाव या भागामध्ये जवळपास 100हून अधिक एकरामध्ये एक मोठा झुलॉजिकल पार्क त्या ठिकाणी उभं राहत आहे. या वर्षभरामध्ये त्याचं काम संपूर्णपणे पूर्ण होऊन पुढच्या वर्षी त्या ठिकाणी प्राणी आणि त्या ठिकाणी शिफ्ट होणार आहे. ते फार मोठा शहरासाठी नव्हे, पूर्ण विभागासाठी फार मोठा एक प्राऊड गोष्टी असणार आहे. त्यासोबतच शहरामध्ये वाहतूक व्यवस्था चांगला असायला पाहिजे. आज 100 बसेस चालतात. या आर्थिक वर्षामध्ये अजून 135 नवीन इलेक्ट्रिकल बसेस या करण्याचा आपल्या नियोजन आहे. त्या अनुषंगाने आपल्या शहरामध्ये एक सुसज्ज चांगला बस डिपो तयार झालेले आहे. त्या ठिकाणीहून आपल्या स्मार्ट सिटीच्या अंतर्गत बसेस वापरतात. या माध्यमातून इथून शेंद्रा, बिडकीन, वाळूज या ठिकाणी जाणारे कामगारांना त्यांना सर्वांना सोयीस्कर होईल. आणि या सर्व डिजिटल यंत्रणा चलो हा आम्ही मोबाईल महानगरपालिकेच्या मार्फत ते ॲप्लिकेशन आहे. लोकांना कधी बस आला, ज्या पद्धतीने ओला युबर असतं तसेच आपले सिटी बसचंसुद्धा अशा पद्धतीने चलो हा ॲप्लिकेशनमध्ये आहे. आणि प्रत्येक ठिकठिकाणी छोटे छोटेसे गार्डन या ठिकाणी असायला पाहिजे. म्हणून प्रत्येक वेळा आपण ज्या ज्या ठिकाणी ओपन स्पेसमध्ये लोकांची ज्या ठिकाणी 100% टॅक्स भरलेला आहे आणि लोकं त्याचा देखभाल करण्यासाठी तयार असतील तर त्या ठिकाणी आपण गार्डनसुद्धा एक एक गार्डन आपण उभा करण्याची यावर्षी जवळपास 10 एक गार्डन आपण उभं केल्या, अजून गार्डन उभा करू. या शहरामध्ये फक्त म्हणजे क्रिकेटच नव्हे, गोल्फ नव्हे, त्यासोबतच एक 400 मीटरची ॲथलेटिक ट्रॅक आहे आणि एक नॅशनल स्टँडर्डचा फुटबॉल ग्राउंड आहे. त्याही गारखेडा परिसरामध्ये त्याचं काम सुरू झालेलं आहे. सो असे एकंदरीत या शहरमध्ये मोठ्या प्रमाणावर आता प्रकल्प सुरू केलेले आहेत. माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस असतील, आमचे नगरविकास विभागाचे मंत्री उपमुख्यमंत्री श्री एकनाथजी शिंदेसाहेब असतील आणि त्यांनी खूप मोठं योगदान या शहरासाठी देत आहेत. वारंवार त्याचा आढावा घेऊन या शहरात, कारण महाराष्ट्रामध्ये जसा माणसाचा दिल असतो, हृदय असतो, तसेच महाराष्ट्रामध्ये मध्यवर्ती भाग असलेला शहर म्हणजे छत्रपती संभाजीनगर. इथून 4 तासामध्ये मी नागपूर पण जाऊ शकतो, 4 तासामध्ये मुंबई पण जाऊ शकतो, 4 तासामध्ये पुणे पण जाऊ शकतो, 4 तासात मी शेवटच्या नंदुरबारपर्यंत जाऊ शकतो, 4 तासामध्ये मी शेवटच्या टोकं धाराशिव, लातूर. म्हणजे शहरामध्ये म्हणजे पूर्ण महाराष्ट्रामध्ये मध्यबिंदू असलेला या शहर आहे. तो या शहराकडे म्हणजे जास्त लक्ष देऊन कामकाज सुरू आहे. बीट फायर इंजिनमध्ये सुद्धा आधुनिक यंत्रणा आपण पूर्ण उभा करतो. यावर्षी नवीन 5 गाडी ज्या पद्धतीने एअरपोर्टमध्ये असतं तसं पद्धतीचं गाडीचंसुद्धा आपण टेंडर काढतो आहोत. एक 70 मीटरचं टेंडर आपण ऑलरेडी काढलेलं आहे. शहर यापूर्वी खड्डेमुक्त खड्ड्यांचं शहर असं म्हणायचं. आज मुख्य रस्त्यामध्ये ज्या ज्या ठिकाणी खड्डे आपल्याला दिसतात तिथं कामासाठी ते खड्डा केलेला आहे. तो त्या सर्व गोष्टी आपण पूर्तता करू. आणि असे असंख्य काम आता महानगरपालिकेच्या मार्फत, शासनाच्या मार्फत या ठिकाणी चालू आहे. तो एक भविष्यासाठी इथं कधीही ना पूर येणार आहे. आणि आता आपण नदीचा, नालीचा एवढा ट्रीटमेंट केलेला आहे की या शहरामध्ये पूर येण्याची शक्यता ऑलमोस्ट नाकारणे आहेत. ज्या ठिकाणी अतिक्रमणमुक्त आपण शहर आता अतिक्रमणमुक्त नाली आपण करण्याचं आपल्या नियोजन आहे. मग या शहरामध्ये फक्त एक महिना सोडलं तर वातावरण पूर्ण 11 महिने खूप चांगलं वातावरण आहे ना. एअर पोल्युशनमध्ये आपण one of the best city असे या ठिकाणी आहे. म्हणजे 5 बेस्ट सिटीजमध्ये आपल्या नाव या ठिकाणी येतं. सो भविष्यासाठी इथं एक चांगला रिटायरमेंट सिटी म्हणा किंवा इथं राहून कुठलाही कोणीही या ठिकाणी त्रासदायक नाही आहे, पर्यावरणपूरक असे शहर आपल्याला आम्ही बनवण्याचा प्रयत्नशील आहे. It is a safe and secure place for resting here. म्हणजे तुम्ही इथं राहून राहू शकता. आणि भाव पण इथं ना मुंबईसारखा गगनउंची भाव आहे ना छोट्याशा शहरामध्ये कमी भाव असून असुविधाजनक शहर नाही आहे. या शहरामध्ये सर्व सुविधाजनक शहर आपण करण्याचा प्रयत्न आहे. बीट एअरपोर्टमध्ये आता एक्सटेन्शन होऊन हा दररोज काही ना काही नवीन प्लेन्स वाढत आहेत आणि रोड कनेक्टिव्हिटीमध्ये खूप चांगला आहे, एअर कनेक्टिव्हिटीही चांगलं आहे. देशामध्ये इथून कुठल्याही ठिकाणी तुम्ही जास्तीत जास्त 5 तासामध्ये कुठेही तुम्ही पोहोचू शकता, असे आपल्या एअर कनेक्टिव्हिटीचा आहे.
आणि आता एकच एक्सप्रेस वे राहिलेले आहे ते पुण्याचा, तेही मला वाटतं घोषणा झालेली आहे. तेही काम जर झाला तर प्रत्येक शहर आपल्या हाकेच्या अंतरावरच राहणार आहे. तो जेणेकरून निवेशासाठी असेल किंवा निवासासाठी असेल, निवेशासाठी सुद्धा हा खूप चांगला शहर आहे आणि निवासासाठी सुद्धा एक खूप चांगलं आल्हाददायक शहर या ठिकाणी असणार आहे. आणि सर्व जाती धर्माचा एकोपाने असलेलं शहर आहे. अधूनमधून जे काही घटना घडत आहेत, काही स्वार्थापोटी झालेल्या घटनाला पोलीस प्रशासन असेल, जिल्हा प्रशासन असेल किंवा मनपा प्रशासन, त्याला चोख उत्तर देऊन त्यांना व्यवस्थित आम्ही बंदोबस्त करतो. त्यामुळे या शहरामध्ये जवळपास 800 कॅमेरास निगराणी करतायत आणि यावर्षी अजूनही कॅमेराज, लेटेस्ट कॅमेराज बसवण्याचा आमचा प्रकल्प, आमची तयारी चालू आहे. तर त्यामुळे कुठेही आपल्याला कोणीही म्हणजे आपल्यावर किंवा हल्ला करेल किंवा हे करेल असे या शहर नाही आहे. प्रत्येक ठिकाणी एक CCTVने वॉच ठेवणार आहे आम्ही, जेणेकरून आपल्यासोबत कोणीही दुर्व्यवहार करणार नाही. सो एकंदरीत हा भविष्याचा शहर आहे. आता हीच ती वेळ आहे निवेशासाठी आणि हीच तो वेळ आहे भविष्याच्या निवासासाठी. म्हणून मी आज 16 वर्ष सरकारी नोकरीमध्ये, 16 वर्ष IASमध्ये, 9 वर्ष रेल्वेमध्ये, 25 वर्ष मी सेवा करून मी माझा कायम पत्ता कुठेही नव्हता. आता माझा कायम पत्ता छत्रपती संभाजीनगर असणार, हाचा मला खूप अभिमान आहे.
क्या बात है.